मुरबाड पंचायत समितीच्या ग्रामसेवकाला रंगेहात अटक. मुरबाड तालुक्यातील नांदगाव खुट्टल ग्रामपंचायत येथे कार्यरत असलेले ग्रामसेवक वाय I Shaikh हे वीस हजारांची लाच स्वीकारताना ठाणे लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने रंगेहात अटक झाल्याने शासकीय कार्यालयात मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, नांदगाव खुट्टल ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुनील अनंत आलम यांनी ग्रामपंचायतीचे नवीन कार्यालयाचे बांधकाम केले होते. त्या कामाचे सात लाख वीस हजार रुपयांचे बिल काढावयाचे होते. त्याप्रमाणे उपसरपंच ग्रामसेवक शेख यांना सांगण्यात आले. मात्र ग्रामसेवक शेख चालढकल करीत होते. शेवटी ग्रामसेवक शेख यांनी बिल काढण्यासाठी वीस हजार रुपयांची मागणी केली असता उपसरपंच आलम यांनी ग्रामसेवकांच्या विरोधात ठाणे लाच लुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्याप्रमाणे लाच लुचपत विभागाने मुरबाड पंचायती समिती कार्यालयासमोर सापळा रचून ग्रामसेवक वाय I Shaikh यांना लाच वीस हजार रुपयांची घेताना रंगेहात पकडले असून मुरबाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच मुरबाड पोलीस पुढील तपास करीत असल्याची माहिती समोर आली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र खरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्त.